यत्र तत्र सर्वत्र आपल्याला पाण्याची गरज भासते. असं पाणी वाचवणं, वाढवणं आणि साठवणं आपली नैतिक जबाबदारीच आहे. आणि म्हणूनच अनेक पर्याय उदयाला आले. त्यातलाच एक पर्याय धरणाचा. महाराष्ट्रात सर्वात जास्त जलसाठा असणाऱ्या यादीत 7व्या क्रमांकावर पाणी साठवण्याची क्षमता असणारं हे वारणा धरण. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांच्या मध्यवर्ती असणारं हे धरण, ज्याला चांदोली धरण असं सुद्धा म्हटलं जातं. निसर्गावरच अवलंबून असलेली भातशेती, पाण्यासाठी वणवण भटकणाऱ्या बाया बापड्या, उन्हाळ्यात कोरड्या पडणाऱ्या नद्या, गुराढोरांची दैनावस्था, पीक पाणी नसल्याने डबघाईस आलेले उद्योगधंदे, कारखाने आणि पर्यायाने रखडलेला जिल्ह्यांचा विकास असं चित्र बघितलेला हा परिसर आज संपन्नतेच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करतो आहे. त्यास कारण ठरलीय पंतप्रधान कृषी सिंचन योजना. याच योजनेअंतर्गत साकारलंय हे वारणा धरण.
हमने पीएम कृषि सिंचाई योजना के तहत महाराष्ट्र के 27 प्रोजेक्ट को चुना है. इनमें से 10 प्रोजेक्ट पूरे भी हो चुके हैं, बाकी प्रोजेक्ट भी जल्द पूरे कर लिए जाएंगे.
सांगली जिल्ह्यात वारणा हे धरण असलं तरी कोल्हापूरला सुद्धा या धरणाचं बहुमूल्य योगदान लाभलं आहे.
आमच्या उपविभागाच्या कार्यकक्षेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या तीरावर असलेलं वारणा धरण आहे. वारणा धरण साधारणतः 1975ला त्याची पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली आणि त्यानंतर दुसरी प्रशासकीय मान्यता आणि सध्या रिसेंटली तिसरी प्रशासकीय मान्यता. सध्या प्रकल्पाचं काम चालू आहे. वारणा धरणाचं साधारणतः पाणलोट क्षेत्र 301 स्क्वेअर किलोमीटर आहे आणि 87,000 हेक्टर इतकं त्याचं लाभक्षेत्र आहे. हे लाभक्षेत्र दोन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजे कोल्हापूर आणि सांगली दोन्ही जिल्ह्यामध्ये विखुरलेलं आहे. मोठ्या प्रमाणात बिगर सिंचनासाठी पाणी वापरलं जातं. जसं 299 ग्रामपंचायती पिण्यासाठी पाणी वापरतात. त्याचप्रमाणे बिगर सिंचनामध्ये मोठे मोठे साखर कारखाने आहेत, वीज निर्मिती युनिट्स आहेत.
तर अशा महाराष्ट्रातल्या दोन जिल्ह्यांच्या सहवासात असलेलं हे विशाल वारणा धरण महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाची प्रशासकीय मान्यता प्राप्त आहे.
हा प्रकल्प सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील चांदोली आणि आंबोली गावाच्या नजीक आहे. कोल्हापूर, सांगली, कराड, शिराळा अशा ठिकाणाहून धरणापर्यंत रस्ते बांधणी झाली आहे. शाहूवाडी तालुक्याच्या चांदोली गावातला हा वारणा धरणाचा प्रकल्प सांगलीपासून 94 किलोमीटर तर कोल्हापूरपासून 76 किलोमीटर अंतरावर आहे. कृष्णा नदीचीच उत्पत्ती असलेल्या वारणा नदीवर हे धरण असून जलरोध खंदकाच्या पायापासून याची उंची 291 फूट आणि लांबी 5182 फूट आहे. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 34.4 TMC आहे. धरणाला 4 दरवाजे आहेत. या धरणाचा मुख्य उद्देश सिंचन असून याचं बांधकाम 2000 साली पूर्ण झालं. या धरणाच्या मध्यभागी मुख्य पात्रामध्ये मातीचे धरण असून उजव्या आणि डाव्या बाजूला अनुक्रमे दरवाजासहित जलोत्सारण मार्ग आणि दगडी बांधकामाचा कालव्याच्या दरवाजासहित अनुत्सारित मार्ग आहे. वारणा धरण हे सातारा जिल्ह्यातील कोयना धरणानंतरचं दुसरं मोठं धरण आहे.
आमच्या इथं 2 किलोमीटर धरण आहे. त्या धरणापासून आम्हाला शेती, कॅनल, नदी हे पाण्याचा साठा आहे, त्यामुळे आम्हाला शेतीचा फायदा भरपूर होतो. या हे कॅनलचं पाणी आहे बघा, चांदोली धरण, याच्यापासून बी आम्हाला फायदा आहे. भुईमुंग, ऊस, मका, शेंगा अशा भरपूर इथं आम्हाला फायदा होतो आहे. त्याबद्दल आम्ही जलसंपदा आणि महाराष्ट्र शासन यांचा आभार आहे.
हे राज्यातील मोजक्याच मोठ्या आकाराच्या मातीच्या बांधांपैकी एक आहे. धरणातील पाणी कृष्णा नदीच्या प्रमुख उपनद्यांपैकी एक असलेल्या वारणा नदीत सोडलं जातं. धरणातील पाणी कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांसाठी वापरलं जातं. धरण 100% भरल्याने सांगलीतील पाटबंधारे आणि जिल्हा प्रशासनाला बराच दिलासा मिळतो. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी धरणाचं पाणी सोडलं जातं, जे कृष्णा नदीतून पाणी उचलतं आणि सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात पुरवठा करतं. डाव्या कालव्याची मूळ लांबी 130 किलोमीटर तर उजव्या कालव्याची 150 किलोमीटर आहे. धरणात एकूण 1282.7 दशलक्ष घनमीटर जल उपलब्ध आहे.
1042 दशलक्ष घनमीटर प्रत्यक्ष पाण्याचा वापर होत आहे आणि 16 मेगावॅट वीज निर्मिती अर्थात 56.267 वार्षिक युनिट्सची निर्मिती केली जाते. 12 बाय 8 मीटर आकाराचे 4 वक्र दरवाजे आहेत. धरणाची लांबी 1580 मीटर आहे. त्यात मातीचे धरण 837 मीटर आणि दगडी धरणाची लांबी 743 मीटर आहे. या धरणाची उंची नदीच्या पात्रापासून 252.56 फूट इतकी आहे. संपूर्ण जलाशयाची उच्चस्थल पातळी 2056.30 फूट इतकी आहे. डाव्या कालव्याची मूळ लांबी 130 किलोमीटर आहे. सीमित लांबी 100 किलोमीटर आहे. उजवा कालवा 150 किलोमीटर आहे. डिग्रज आणि शिरोळ उपकालव्याची मूळ लांबी 16 किलोमीटर आहे. सांगली जिल्ह्यातील एकूण 114 गावं तर कोल्हापूर जिल्ह्यातील 104 गावं लाभक्षेत्रात येतात. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतून पूर्णत्वास गेलेला अतिशय उपयोगाचा असणारा हा महाराष्ट्र शासनाचा वारणा धरण प्रकल्प कौतुकास्पदच आहे. देशातच नव्हे तर जगात अनेक ठिकाणी पाणी टंचाईची समस्या भेडसावत असतानाही महाराष्ट्र मात्र शासनाच्या सतर्कतेमुळे, सुनियोजित योग्य धोरणामुळे आणि विविध धरण प्रकल्पामुळे जनजीवन सुरळीत सुरू आहे. कारण शेवटी जल है तो जीवन है याच वचनास लक्षात घेऊन कोल्हापूर पाटबंधारे विभाग सदैव कृतिशील आहे.